आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस स्टेशन पुसद शहर येथे शांतता समितीची बैठक संपन्न. होळी, धुलिवंदन, रमजान, छत्रपती शिवाजी महाराज जयंती तिथीप्रमाणे श्री रामनवमी, श्री हनुमान जन्मोत्सव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गुड फ्रायडे व आणखीही सण उत्सव शांततेत व सुव्यवस्थेत आनंदाने साजरे व्हावे याकरिता आज दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक साडेपाच वाजता पुसद शहर पोलीस स्टेशन येथील हॉलमध्ये डीवायएसपी हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता समितीची बैठक संपन्न झाली. यामध्ये पुसद शहरातील विविध उत्सव समित्या, समाज बांधव तसेच पत्रकार बंधू उपस्थित होते. यावेळी शांतता समितीच्या बैठकमध्ये सण उत्सवाच्या वेळी येणाऱ्या अडचणीबद्दल विचारविमर्श करण्यात आले. उपस्थित उत्सव समिती तसेच समाज बांधवांमार्फत अभिप्रायही घेण्यात आला. कोणतीही अनुचित घटना घडू नये याकरिता पोलीस प्रशासन सदैव सज्ज राहील असेही यावेळी सांगण्यात आले. यावेळी पोलीस प्रशासनामार्फत सर्व सण व उत्सव सामाजिक सलोखा राखून साजरे करण्याचे आवाहन करण्यात आले.